तर Dilip Walse Patil हे Sharad पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत Dilip Walse Patil. शंकरराव चव्हाण सेंटरमध्ये आज ते भेट घेणार आहेत. शंकरराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या बैठकीला Dilip Walse Patil हे उपस्थित आहेत आणि या बैठकीनंतर यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानची बैठक संपल्यानंतर ते Sharad Pawar यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे या भेटीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आणि याच विषयावर अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्या सोबत आहेत. महेंद्र, आपण बघतोय Dilip Walse Patil हे शरद पवारांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. अ, काय अधिकची माहिती आहे?
अ, मॅडम, अ, पाहायला गेलं तर अ, Dilip Walse Patil यांनी माध्यमांना जास्त काही बोलले नाही. फक्त मी Sharad Pawar यांच्या भेटीला आलोय, राजकीय चर्चा ही झालेली नाहीये. अ, जर अ, आज सकाळी अजित पवारांच्या अ, पाया पडल्यावरती अ, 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 यांनी पाया पडले होता, त्यानंतर मग मीही जर Sharad Pawar भेटले असते तर मीही पाया पडलो असतो. ज्येष्ठांचा आशीर्वाद घेण्यासाठी म्हणजे शरद पवारांची भेट घेऊन त्यांचा त्यांना नमस्कार करण्यासाठी इथे आलो आहे, एवढंच त्यांनी प्रसार माध्यमांना माहिती दिली.
नक्कीच नक्कीच धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.